ओ
ते शर्यत अड्डा लाईव्ह. ते काय मैदानाचा रिपोर्ट चाललाय. घोलप तात्या लाईव्ह. घोलप तात्या लाईव्ह.
नमस्कार मित्र, आज आपण कऱ्हावागज, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे आलेलो आहे. येथे येण्याचं कारण की श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त कऱ्हावागजचं पारंपरिक ओपनचं बैलगाडीचं मैदान होते तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीसला आणि त्या मैदानाचा आपण <clears throat> माहिती घेण्यासाठी आलेलो आहे. तर समक्ष आता माझा थोडासा आवाज बदलल्यामुळे जास्त बोलत नाही मी, तर समक्ष आपण आयोजकांच्याकडून माहिती घेऊया. नमस्ते दादा, अं, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी सरपंच नितीन अशोकराव मुलमुले, कऱ्हावागज.
बरं, आता तुमचं मैदान कशा संदर्भात आणि किती तारखेला आहे ते सांगा.
आमचं मैदान भैरवनाथ यात्रेनिमित्त तेवीस एप्रिलला बुधवारी या दे या या दिवशी आहे इथं
बुधवारी.
बुधवारी.
अं, मैदान स- सकाळी किती वाजता चालू होईल?
मैदान सकाळी दहा वाजता चालू होईल.
दहा वाजता चालू होईल. अं, ह्या मैदानाचं प्रथम बक्षिसापासून शेवटच्या बक्षिसापर्यंत बक्षीस सांगा.
प्रथम क्रमांकाचं बक्षीस एकावन्न हजार एकशे एकावन्न रुपये आहे. द्वितीय क्रमांक एक्केचाळीस हजार एकशे एक्केचाळीस रुपये आहे. तृतीय क्रमांक एकतीस हजार एकशे एकतीस रुपये आहे आणि चतुर्थ क्रमांक एकवीस हजार एकशे एकवीस रुपये आहे. पाचवं क बक्षीस हे अकरा हजार एकशे अकरा आहे आणि सहावं बक्षीस सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये आहे.
अशी सहा बक्षीस आहेत.
अशी सहा बक्षीस आहेत.
ओके, तर <clears throat> ह्या मैदानाची प्रवेश फी किती असेल?
या मैदानाची प्रवेश फी फक्त पाचशे रुपये आहे.
बरं, हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र शासन ह्यांच्या नियमानुसार आधिपत्याखाली असेल का?
हो, हे बघ हे जे मैदान जे आहे ते तुमच्या अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या मार्फतच चालणार आहे ते.
अच्छा, धन्यवाद.
दादा, आता हे बंदीच्या अगोदर तुमची मै- बैलगाडी शर्यत चालू होती का बंदीनंतरच बैलगाडीचं मैदान भरवता तुम्ही?
बंदीच्या अगोदर ही चालू होती, अगोदर ही चालू होती आणि आत्ताही चालू.
अगोदर हे चालू होती, हां, आता हे चालू आहे.
हो.
बरं, आता मला सांगा ह्या मैदानाचं लोकेशन म्हणजे पुण्यावरून येण्यासाठी, इकडून बारामतीकडून येण्यासाठी
आता हे बैलगाडीचं लोकेशन जे आहे ते कऱ्हावागजच्या हद्दीमध्ये बारामती मोरगाव रोडवर, बारामतीपासून आठ किलोमीटरवर आणि बारा मोरगाववरून चोवीस किलोमीटरवर या ठिकाणी आहे. हायवे रोडलाच आहे.
हायवेच्या रोडला कधी तिथून मैदान दिसतंय.
हो, हायवे रोडलाच आहे. हो हो.
बरं, आणि इकडून फलटण करून येणाऱ्याला?
फलटण करून यायचं म्हणलं तर माळेगाववरून सात किलोमीटरवर आहे आणि फलटणवरून बावीस किलोमीटरवर आहे,
अच्छा, म्हणजे मध्यावर्तीच आहे.
मध्यवर्तीच आहे.
आता ह्या मैदानातल्या तासांची लांबी किती आहे?
या तासांची लांबी आता या मैदानाचे सहा फाटे आहेत टोटल आणि लांबी ही नऊशे फूट आहे.
नऊशे फूट आहे.
नऊशे फूट आहे.
आणि तासातलं मधलं अंतर?
तासातलं मधलं अंतर तेरा फुटाच्या आसपास आहे. तेरा फुटाच्या आसपास आहे. चौदा पंधरा फुटा वरंबी आहेत, पण तेरा फुटाच्या आसपास.
बरं, आता खाली एकदम दहा गट म्हणजे शंभर बैलगाड्या बसू शकतात तेवढी जागा आहे का?
हो आहे ना, आहे
आणि पळून आल्यानंतर अंतिम रेषेपासून पुढे थांबायला किती जागा आहे?
आहे की रोडपासून हजार हजार फुटाच्या आसपास आहे ना. शेजारी बाजूला मोकळं मैदान आहे.
म्हणजे जेवढं मैदान आहे तेवढंच आहे.
हो हो हो
बरं, ह्या मैदानाच्या आसपास आता बैल बांधायसाठी जागा आहे का भरपूर?
हो आहे की, भरपूर जागा आहे, सावली आहे.
अच्छा, हा सरपंच, आपण सांगितलं की बैलांना बांधायसाठी भरपूर जागा आहे, बरोबर आहे.
हो आहे ना.
तर <clears throat> त्याचबरोबर मला सांगा की आता उन्हाचा तडाखा वाढतोय, तर लांबून लांबून बैल मालक येतात, बैल येतात, तर बैलांना पिण्याच्या पाण्याची सोय असेल?
हो, बैलांना पिण्याच्या पाण्याची सोय केलेली आहे.
बरं, आता बैल मालक, प्रेक्षक आणि सगळं म्हणजे बघणार येणारा पिण्याच्या पाण्याची सोय असेल यात्रा कमिटीतर्फे?
हो, यात्रा कमिटी प्रेक्षकांना, बैलगाडी मालकांना, चालकांना सगळे पिण्याची पाण्याची सोय केलेली आहे यात्रा कमिटीने.
बरं, आता ह्या मैदानाच्या दोन्ही साईडला किती बॅरिकेड असतील?
आता तीनशे ते साडेतीनशे फूट ह्या बाजूनी पूर्वेकडून आणि पश्चिमेकडून तीनशे ते साडेतीनशे फूट बॅरिकेड लावणार आहे.
बरं, त्याचबरोबर आता तुम्ही बॅरिकेड लावणार, मग तासाच्या पुढं पब्लिक येणार नाही ना?
नाही येणार ते.
बरं, तरी न जाणो काय एखाद्याला अपघात झाला तर ह्यासाठी ॲम्ब्युलन्सची सोय असेल?
ॲम्ब्युलन्सची सोय केलेली आहे, वैद्यकीय आरोग्य विभागामार्फत केलेली आहे सोय त्याची.
बरं, आता इथं माणसांचे बी डॉक्टर आणि जनावरांचे बी डॉक्टर असतील हजर
हो हो, दोन्ही पण, आणि पशुवैद्यकीय डॉक्टर आणि माणसांचे डॉक्टर उपलब्ध राहणार आहेत.
उपलब्ध असणार आहेत.
हो हो.
ओके, धन्यवाद दादा. नमस्ते दादा, आपला परिचय द्या.
नमस्ते, मी अनिल तात्याराम गावडे, कऱ्हावागजचा राहणारा आणि यात्रा कमिटीत काम करतो.
बरं, आता दादा मला सांगा की हे मैदान सरपंचांनी सांगितलं की भारतीय बैलगाडीता आणि महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार होईल, तर ह्या मैदानाला शासकीय परवानगी घेतलेली आहे का?
या मैदानाला शासकीय परवानगी घेतलेली आहे.
बरं, ते आता सोशल मीडियावरती येईल,
ते येईल. परवानगीचं सदर पत्र आपल्या सोशल मीडियावरती जाहिरात केलं जाईल.
म्हणजे ते आता थोडक्यात तुम्हाला मिळालेलं आहे.
हां,
ओके. त्याचबरोबर मला सांगा आता ह्या मैदानात हा दादा तुम्ही नाव नोंदणीविषयी सांगत होता, ऑनलाईन नाव नोंदणी कधी असेल?
ऑनलाईन नावनोंदणी अठरा तारखेपासून चालू होईल आणि सदर नोंदणी बावीस तारखेपर्यंत संध्याकाळी सहा वाजेपर्यंतच घेतली जाईल. कारण की आमच्याकडे सहाच फाटे असल्यामुळे आम्ही दोनशे सोळाच्या पुढे नोंदणी घेणार नाही.
म्हणजे दोनशे सोळा सहाशे छत्तीस म्हणजे छत्तीस गट होतील.
छत्तीस गट होतील, त्यामुळे त्या हिशोबाने नंतर सहा नंतर बावीसच्या सहा नंतर नोंदणी घेतली जाणार नाही, कारण फाट्यांची संख्या सहाच असल्यामुळं त्या हिशोबाने आम्ही ते प्लॅनिंग केलेलं आहे.
बरं,
मैदान वेळेमध्ये चालूही करायचे आणि वेळेमध्ये संपवायचंही आहे. त्या हिशोबाने आपल्याला जे लॉट साईज असेल, फाट्यांची संख्या आणि त्याचं सगळ्याचं कॅल्क्युलेशन करून आपल्याला ते मैदान व्यवस्थित करण्यासाठी आपल्याला फिक्स अमाऊंटमध्येच गाड्या नोंदणी करता येणार आहे आणि ती नोंदणी ही बावीस तारखेच्या सहा वाजेपर्यंतच चालू राहणार आहे आणि ऑनलाईनच नोंदणी असेल.
हां, आणि फक्त ऑनलाईन नोंदणी असेल. ओके, धन्यवाद. मित्र, प्रसिद्ध बैल मला सागर नाळे आहेत आपल्याबरोबर. ह्या गावाचे रहिवासी असल्यामुळे यात्रा कमिटीचे सदस्य आहेत ते. सागर सेठ नमस्ते.
नमस्ते.
आता प्रथमतः मला सांगा की हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी आणि महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार होईल?
हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी च्या नियमाने जे काही नियम ठरवून दिलेले आहेत आणि महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार हे मैदान होणार आहे.
बरं, ते मैदाना दिवशी पुकारले जातीलच, पण मी आपलं किरकोळ विचारतो. आता मला सांगा, <clears throat> limited फाटे आहेत आपल्याकडं, लिमिटेड तास आहेत, लिमिटेड गट होतील, तर गटात जर सामना झाला तर काय निर्णय असेल आपला?
गटात जर सामना झाला तर दोन बैलांचं दोन्ही गाड्यांचं संलग्नमत करून एक गाडी पळवली जाईल.
हां, आणि जर संगनमत नाही झालं तर?
संगलमत नाही झालं तर चिठ्ठी टाकली जाईल त्याला, एकच गाडी पळवली जाईल.
आणि एकच गाडी पळेल, म्हणजे जसं आपण सेमीला करतो ते पद्धतीनं, आणि सेमीला बी तसंच होईल, म्हणजे <clears throat> फायनलला सहाच गाड्या घेतल्या जातील,
त्या पद्धतीने सेमीला पण तसंच होईल. फायनलला फक्त फाट्या लिमिटेड असल्यामुळे सहा गाड्या घेतल्या जातील.
सहा बक्षीस आहेत आणि सहाच गाड्या घेतली जातील
सहा बक्षीस आहेत आणि सहा गाड्या घेतल्या जातील, सहा सेमी होतील.
आणि सहा सेमी होतील. बरं, आता ह्या मैदानात मला सांगा सांगा गावची, जवळची, पाहुण्याची, रावळ्याची गाडी, आयोजकांची गाडी थेट फायनलला पळवली जाईल का?
असं काही होणार नाही. जे गाडी पळून राहील तीच गाडी फायनलला पळाली जाणार आहे. कुणाचीही गाडी पाहुण्याची, आयोजकाची, कमिटीची गाडी नसणार आहे.
अच्छा, बरं. त्याबरोबर आता मला सांगा की <clears throat> जर हायवेच्या टच मैदान आहे तरी बी तिकडे गाड्या जाऊ शकतात का
गाड्या शक्यतो तिथपर्यंत जाणार नाहीत, परंतु आपण तिथं पुढं म्हणजे टेलर वगैरे लावण्याची सुविधा करणार आहे.
नांगरूट वगैरे करून?
हा, आणि पुढं आत्ता पण नांगरलेला आहे आणि मैदाना दिवशी पण चालू चालूच आपण एकदा दोनदा त्याला फणल्या जाणार आहे.
बरं, आता हे मैदान शासनाच्या नियमाने होतंय, त्यामुळे आता तुम्ही ते नियम पुकार चालत, बरोबर आहे. पण बऱ्याच वेळेस काय होतं की <clears throat> driver आहे ना, ते अंतिम रेषेवरती निकालासाठी त्यावेळेस निकाल घेत असताना उभा राहतो किंवा उड्या मारतो, तर अशा ड्रायव्हरवरती कारवाई केली जाईल का?
अशा ड्रायव्हरवरती कारवाई केली जाईल, कारण काय होतंय, मैदानाला ड्रायव्हर उभा राहून कुठेतरी पडल्या जातोय किंवा बैलाचं लॉबी झालेली जाते, त्यामुळे गाडी फसते, त्यामुळे त्या ड्रायव्हरवरती कारवाई केली जाईल.
धन्यवाद. सागर शेठ, नोंदी सर्व संदर्भात आणि उपस्थित राहण्यासंदर्भात तुम्ही काय आवाहन करा?
मी सर्व बैलगाडी चालकांना आणि मालकांना असं विनंती करतो की अठरा तारखेपासून आपल्या मैदानाची ऑनलाईन नोंदणी चालू होणार आहे आणि बावीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता ऑनलाईन नोंद संपणार आहे. तर तोपर्यंत सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंद करून घ्यावी ही विनंती.
दादा नमस्ते.
नमस्ते.
अं, काय सांगाल तुम्ही ह्या मैदानाविषयी आणि प्रेक्षकांना?
मी दत्तात्रय गावडे.
हं.
काय मी असं यात्रा कमिटीच्या वस- वतीने असे आवाहन करतो की महाराष्ट्रातील सर्व बैलगाडा बैलगाडा संघटना चालक मालक यांना आवाहन करतो की तुम्ही सगळ्यांनी काय अठरा तारीख ते बावीस तारखेपर्यंत बैलगाडीची नोंद करावी आणि तेवीस तारखेला आमचं सकाळी लवकरच मैदान चालू होणार आहे. काय तर ह्याची कृपया सर्व गाडी मालकांनी नोंद घ्यावी, काय अशी मी विनंती करतो.
ओके, धन्यवाद दादा.
धन्यवाद.